दादरच्या Indu Mill इथं होणाऱ्या बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम रखडलंय. त्यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान या स्मारकाचं काम किती पूर्ण झालंय याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दादरच्या इंदू मिलमध्ये स्मारक होताना दिसून येते. हे स्मारकाचं काम 50% झाल्याचा दावा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. थोड्याच वेळापूर्वी एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली आणि त्यांच्यासोबत MMRDA अधिकारी, मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी सुद्धा उपस्थित होताना आपल्याला दिसून आले. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकामध्ये जे आहे विचार केला 12 एकरपेक्षा ही जागा जी स्मारकांसाठी असणार आहे, त्याच्यामध्ये ग्रंथालय, वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं असणार आहेत. आपण पाहू शकता याच दृश्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा बूट कशा प्रकारे जो बनवण्यात आलेला आहे, त्यामुळे या काम जे आहे युद्धपातळीवर सुरू झालेले आहे. साधारणपणे 50% पुढे जे हे कामं संपत आलेले आहेत. असं भव्य दिव्य स्मारक जे आहे इंदू मिलचं होताना दिसून येत आहे. त्यामुळे स्मारक हे लवकरात लवकर जे आहे ते पुढच्या वर्षी ते त्याचं उद्घाटन केलं जाईल अशा प्रकारचा दावा राज्य सरकारकडून वारंवार केला जातो. मात्र सध्या तरी 50% काम इतकंच झालं असा म्हणता येईल. कॅमेरामॅन राकेशसह विकास मिरगणे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.